नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आजचा जो अ, विषय आहे अ, तो म्हणजे महाराष्ट्रातील अ, रिक्षा टॅक्सी चालकांनी परमिट वाचवा. हां, पेपरलेस सेवा चालू झालेली आहे, फेसलेस सेवा चालू झालेली आहे, घर बसल्या काम करायचं आहे आणि प्रत्येकाचं राशन कार्ड हे आधार कार्डाशी लिंक करा, अन्यथा तुम्हाला ओ टी पी येणार नाही, तुमचं परमिट ही कॅन्सल होईल. हे मात्र प्रत्येकानं अ, लक्षात ठेवलं पाहिजे. तर प्रत्येकानं अ, सर्व रिक्षा टॅक्सीवाल्यांनी आता आधार लिंक हे तुमचं राशन कार्ड करावं लागणार आहे. जर राशन कार्ड आधार कार्डाला जुडलं नाही तर तुमचं परमिट हे कॅन्सल होणार. आत्तापर्यंत सगळीच म्हणतात हमार परमिट हमार रिक्शवा हमार गुरु, गुरु बोलेगा वही करेगा. फिर अभी अ, आधुनिक तंत्रज्ञानावरती तुमची राशन कार्ड ही तपासली जाणार आहेत आणि तोच डेटा आर टी ओला हे होणार आहे. तर प्रत्येकानं अ, ज्या रिक्षा टॅक्सी चालकांची परवाने आहेत त्यांनी ताबडतोब आपलं आधार कार्डाला राशन कार्ड हे लिंक करा, अन्यथा तुमचं परमिट मात्र लोच्यात जाणार, हे मात्र विसरू नका. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.